नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कापूस भाववाढीबद्दल, कापसाच्या भावाबद्दल, आपल्या महाराष्ट्रातील कापसाचे काय स्थान आहे त्याबद्दल महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुम्हाला भेटत राहील. आणि सरकार शेतकऱ्यांसाठी जी योजना काढते ते तुम्हाला माहीत झालं पाहिजे, ते तुम्हाला कोणीच सांगत नाही शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. तर आज कापसाबद्दल, कापसाचे जे भाव आहेत त्याच्याबद्दल महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. तर हे बघा, कापसाची परिस्थिती अशी झालेली आहे सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये की शेतकऱ्याला जो हमी भाव आहे कापसाचा तो भेटत नाही आहे. म्हणजे जेवढा खर्च कापूस उत्पादन करायला शेतकऱ्याला लागत आहो तेवढा खर्चसुद्धा ते त्यातून निघत नाही आहे, ठीक आहे. आणि महाराष्ट्रामध्ये विदर्भ झाला, खानदेश झाला, मराठवाडा झाला, या सगळ्या भागामध्ये कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि खानदेश तर आपल्या भारतामध्ये प्रसिद्ध आहे कापसासाठी. तर कसं आहे माहीत आहे का, कापसाचा जो भाव आहे मार्केटमध्ये सध्या दोन हजार चोवीसमध्ये याच्यावर दबाव पडल्याचं आपल्याला दिसत आहे. आता दबाव कसा पडला माहीत आहे का, ज्या आंतरराष्ट्रीय क संस्था आहेत मोठमोठ्या, त्या आंतरराष्ट्रीय संस्था आहेत असं म्हणणं आहे की यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये कापसाचं उत्पादन वाढलेलं आहे, कापसाचं उत्पादन वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आता तो वाढलं कसं तुम्हाला सांगतो. आपल्या भारतात तर कापूस उत्पादन होतेच. आणि मी सर मी तुम्हाला पहिले सांगू राहिलो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग शेतकऱ्याजवळ नाही आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर तुम्हाला योजना माहीत पडतील नाही, हा व्हिडिओ नाही पड माहीत पडलंच चालते, परंतु योजना तुम्हाला माहीत पडल्या पाहिजे, ठीक आहे. तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगत आहे मी, म्हणून लाईक पण करून घ्या, ठीक आहे. आणि काही अडचण असलेलं कमेंट मात्र नक्कीच करा भावांनो. तर मी काय सांगत आहे की कापसाच्या भावावर ताण काऊन पडला, म्हणजे भाव तुम्हाला जसा पाहिजे तसा हमी भाव भेटणार नाही आहे, त्या बाबतीमध्ये कमी भेटणार आहे भाव. याच्यामागचं कारण असं आहे की जगाच्या पाठीवर कापसाचं उत्पादन वाढलेलं आहे असं आंतरराष्ट्रीय संस्थांचं म्हणणं आहे. कारण अमेरिकेनं, अमेरिकासारख्या देशानं कापसाचं उत्पादन त्या ठिकाणी घेतलेलं आहे, ब्रिटनसारख्या देशानं त्या ठिकाणी कापसाचं उत्पादन घेतलेलं आहे. त्याच्यामुळे भारतातले जे शेतकरी आहे त्यांना कुठंतरी कापसाचं उत्पादन फटका भावाची भावात फटका बसण्या बसण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे <clears throat> असं डिपार्टमेंट असं म्हणत आहे, आंतरराष्ट्रीय संस्थांचं असं म्हणणं आहे की यावर्षी कापसाच्या बाजारभावामध्ये शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे असं आंतरराष्ट्रीय संस्थांचं म्हणणं आहे. कारण कापसाचा भाव बाजारभाव वाढलेला आहे. आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे फक्त शेतकऱ्यालाच माहीत आहे, ठीक आहे, बाकी कोणीही नाही सांगू शकत. म्हणून कसं आहे शेतकरी भावांनो, तुम्हाला माहीत आहे लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजनासुद्धा आहे, बरीचशी योजना आहे. परंतु लाडक्या भाऊ योजना नेमकं काय आहे हे कोण्याच व्यक्तीला माहिती नाही, कारण तिने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. जो जो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करीन आणि त्याची व्हिडिओ पाहीन प्लेलिस्टमध्ये जाऊन, त्याची एक बी योजना सुटणार नाही. तुम्हाला सांगतो, सध्या माझे सबस्क्रायबर जेवढे असतील ना त्यांनी एकसुद्धा योजना या ठिकाणी सोडलेली नाही आहे. प्रत्येक योजना अटेंड या ठिकाणी केलेली आहे आणि सरकारच्या प्रत्येक योजनेचा लाभ तो या ठिकाणी घेत आहे. केंद्र सरकार अंतर्गत पी एम किसान योजना जी आहे, तर पी एम किसान योजनाचे दोन दोन हजार रुपये हप्त्याने या ठिकाणी त्या व्यक्तीला मिळत आहे. त्याचबरोबर राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजना आहे, त्याचेसुद्धा दोन हजार रुपये त्याला भेटत आहे. म्हणजे केंद्राचे दोन आणि राज्याचे दोन या प्रकारे चार हजार रुपये त्या शेतकऱ्याला दोन दोन या ठिकाणी मिळत आहे. आणि त्याच्या बायकोला अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षातून तीन सिलेंडर फुकट मिळत आहेत. त्याचबरोबर त्याच्या बायकोला तीन हजार रुपये महिन्याला मिळत आहेत. त्याचबरोबर त्याच्या बायकोला उज्ज्वला योजनेअंतर्गत उज्ज्वला योजनेअंतर्गतसुद्धा सिलेंडर मोफत मिळत आहे. त्याचबरोबर त्याच्या बायकोला प्रधानमंत्री ज्वाला योजनेअंतर्गत लाईट बल्बसुद्धा भेटत आहेत. त्याचबरोबर प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत त्याला घरसुद्धा भेटत आहे. त्याला सरकार प्रत्येक गोष्टी देत आहे आणि हे सर्व गोष्टीचा लाभ फक्त त्याच व्यक्तीने घेतला असेल ज्या व्यक्तीनं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, त्याच व्यक्तीने घेतला असेल. म्हणून सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, इथपर्यंत बघत आलंस तर लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ आहे तुम्ही स्टेटसवर टाकाच, म्हणजे तुमचं स्टेटस बघणारा सु बघणाऱ्याला सुद्धा लाज वाटेल की आपण आतापर्यंत अशा यूट्यूब चॅनलवर आलेलो नाही आहे, आपल्याला खरंच लाज वाटायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतकरी भावांनो, आपल्या भारताचे बळीराजांनो, तुम्ही उद्याचे राजा होणार आहे. आज जरी भाव भेटला नाही तरी उद्याची महाराष्ट्राची व देशाची पोट भरण्याची जे लायकी असेल हे फक्त शेतकरी भावांनो तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही उद्याचं भविष्य आहे. मात्र माझे लक्ष भारत सेना शब्द लक्षात ठेवा. त्याचबरोबर मी रात्री दहा वाजता लाईव्ह येत असतो फक्त तुमच्यासाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही अडचण आली तर फक्त कमेंट करा. तुमचा भाऊ या ठिकाणी बसलेला आहे. एवढं बोलून मी तुमच्यावर संपवतो. जय जवान, जय किसान.